पण आता जे संमेलन होतं या संमेलनात सातारकरांचा किंवा जिल्ह्यातील एकंदर सर्व नागरिकांचा सहभाग वाढावा किंवा ते सहभागी व्हावे, त्याकडे आकर्षित व्हावे या दृष्टीने आपण कशा पद्धतीने त्यांचं हे करू शकतो?
की संमेलनाचा रसास्वाद घेण्यासाठी रसिकांनी सुद्धा ज्याने कधी ऐकलं नाही, ज्याला आवड नाही, त्यांनी एक फरफटका नक्की मारावा, एक तरी कार्यक्रम त्यांनी संमेलनाचा ऐकावा, आपल्या मुलांना तिथं घेऊन जावं आणि नुसतं त्यांना संमेलन नावाची गोष्ट काय आहे ती बघून त्यांनी घ्यावी. त्यामुळे संमेलनाने रसिकांनी तीन दिवसात एक दिवस तरी यावं. एस टी स्टँडच्या जवळ स्थळ घेण्याचं कारणच ते आहे की सर्वसामान्य माणसांनी सहज संमेलन स्थळापाशी पोचावं. म्हणजे समजा कराडचा माणूस असेल, फलटणचा माणूस असेल, त्याकडे चारचाकी गाडी नसेल, त्यांनी एस टी बसावं आणि एक दिवस संमेलन बघून पुन्हा आपल्या घरी जावं की बाबा मी संमेलन बघितलंच नाही असं होऊ नये किंवा मुलांना विद्यार्थ्यांना घेऊन एस टीने येऊन त्यांनी संमेलन बघावं. हा प्रयत्न आपला एस टी स्टँडच्या जवळ संमेलन स्थळ घेण्याचा राहणार आहे.